गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका ऐतिहासिक ठिकाणी चाललो आहोत. ते ठिकाण म्हणजे आहे रायरेश्वराचे पठार. या पठारावर पाहण्यासाठी अनेक महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यापैकी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे स्वराज्याची शपथ घेतली आणि पावसाळा संपला की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये येथे 200हून अधिक प्रकारची फुलं येतात. ती पण अतिशय बघण्यासारखी आहेत. तसेच येथील आणखी एक विशिष्ट म्हणजे येथे 7 रंगाची माती आढळते. आणि मित्रांनो, आम्ही रायरेश्वरला बऱ्याच वेळा आलोय, पण सध्याच्या मोसममध्ये संपूर्ण पठार हे सोनकी आणि कारवीच्या फुलांनी बहरलेलं आहे. आणि मित्रांनो, आजच्या ट्रेकमध्ये आलेला सर्वात महत्त्वाचा अनुभव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर झालेली भेट. ती कशी ते तुम्ही व्हिडिओमध्येच पहा.
सन्मित्र गणेश उत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी 7 वाजता बारामती ते रायरेश्वर असा प्रवास सुरू केला. बारामती, लोणंद, नीरा, वाई आणि रायरेश्वर असा संपूर्ण प्रवास होता. रायरेश्वर हा किल्ला मुंबईपासून 230 किलोमीटर तर पुण्यापासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पोहोचण्याकरता दोन मार्ग आहेत. भोर आणि वाई अशा दोन्ही ठिकाणावरून या ठिकाणी पोहोचता येते. फायनली 3 तासाच्या प्रवासानंतर आपण पठारावर येऊन पोहोचलो. येथे वाहनांकरता प्रशस्त असे पार्किंग आहे.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
रायरेश्वर किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटाची ट्रेकिंग करावी लागते. ट्रेकच्या मध्यामध्ये पायरी मार्ग संपून शिडीचा मार्ग चालू होतो. या संपूर्ण ट्रेकमध्ये आपल्याला सह्याद्रीचे विहंगम असे रूप पाहायला मिळते.
ट्रेकिंग करून पठारावर पोहोचल्यावर एक छोटी पायवाट लागते, जी आपल्याला थेट मंदिरापर्यंत घेऊन जाते. या रस्त्यामधून जात असताना आपल्याला येथील नैसर्गिक खजिना म्हणजे पठारावर असणारे अनेक प्रकारची फुले पाहायला मिळतात. हे आहे रायरेश्वरावरील शिवमंदिर. 12व्या शतकामध्ये या मंदिराची उभारणी करण्यात आलेली. 27 एप्रिल 1645 याच दिवशी महाराजांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि त्यानंतरच भारतातील सर्वात मोठ्या साम्राज्याची उभारणी झाली. मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर इथल्या लोकांची लोकवस्ती आहे. येथील कौलारू आणि शेणाने सारवलेली घरे, घराबाहेर असलेला गोठा, त्यांची छोटी मोठी किराणा दुकाने आणि तेथील प्रेमळ माणसे हे पाहून अगदी मन प्रसन्न होतं. आजच्या दुपारच्या जेवणाचे नियोजन यांच्याकडेच होते. ज्वारी नाचणीची भाकरी, पिठलं, वांग्याचं भरीत आणि इंद्रायणी भात असं सुंदर जेवण झालं. पोटभर जेवण झाल्यावर आम्ही निघालो येथे आढळणारी एकाच ठिकाणची सात रंगाची माती पाहण्यासाठी. तसे तर सर्वांनीच पोट भरून जेवण केल्यामुळे चालायचा कंटाळा आला होता. वाटेमध्ये सर्वत्र सोनकीच्या फुलांचा बहर होता. येथील एका टेकडीवर आपल्याला सात रंगाची माती पाहायला मिळते. माती पाहून येथील मातीतच आम्ही थोडा वेळ आराम केला. माती पाहून झाली. माघारी येत असताना वाटेमध्ये आम्हाला दोन साप पाहायला मिळाले. हा साप बिनविषारी असून खापर खवल्या असे या सापाच्या जातीचे नाव आहे.
मित्रांनो, आता रायरेश्वराच्या पठारावरून जात असताना एक अद्भुत अशी घटना घडली. ट्रेकमध्ये अर्धे लोक पुढे होते, अर्धे लोक मागे होते आणि पाहतो तर काय, समोर साक्षात महाराजांचं दर्शन झालं.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सुंदर असा आमच्या रायरेश्वराच्या प्रवासाचा शेवट झाला. रायरेश्वर ते बारामती या मार्गामध्ये माघारी जाताना आम्ही भोरचा नेकलेस पॉईंट तसेच भोर तालुक्यातील आंबवडे गावामध्ये असलेला झुलता पूल, भाटघर धरण आणि नागेश्वर मंदिर पाहिले. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.